कानडे समाज सुधारक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं स्वर्गीय भिमाजी कृष्णाजी सदगीर यांना कानडे भूषण पुरस्कार जाहीर झाला असून या पुरस्काराचे वितरण रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता silver lotus school, Saradwadi road, Sinnar, जिल्हा नाशिक या ठिकाणी होणार आहे. अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, अकोले तालुका भाजपाचे उपाध्यक्ष, चक्रधर स्वामी पतसंस्थेचे माजी चेअरमन, मुथाळणे गावचे उपसरपंच, समशेरपूर सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन व विद्यमान संचालक चक्रधर सदगीर यांचे वडील, माजी पंचायत समिती सदस्य, अमृतसागर दूध संघाचे संचालक, अकोले तालुका संजय गांधी निराधार समितीचे सदस्य, चक्रधर स्वामी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन, अकोले तालुका काँग्रेसचे माजी कार्याध्यक्ष व मुथाळणे गावचे माजी सरपंच स्वर्गीय भिमाजी कृष्णाजी सदगीर यांना त्यांच्या सामाजिक व राजकीय क्षेत्रातील कार्याबद्दल 2025 या वर्षीचा कानडे समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला असून हरिभक्त परायण एकनाथ महाराज सदगीर यांच्या हस्ते सदर पुरस्काराचे वितरण होणार असून यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार राजाभाऊ वाजे हे राहणार आहेत. यावेळी शिवव्याख्याते जावेद खान हे प्रमुख वक्त्याची भूमिका निभावणार आहेत. यावेळी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, युवा नेते उदयभाऊ सांगळे, महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर, उपजिल्हाधिकारी नितीन सदगीर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे उपविभागीय अधिकारी मधुकर पुंजाजी बिन्नर, MMRC वरिष्ठ महाव्यवस्थापक दत्तात्रय माधव बिन्नर, मुंबई पोलीस निरीक्षक संजय ढोन्नर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमाचे निमंत्रक कानडे सुधार संघटनेचे अध्यक्ष लहानू सदगीर, सचिव बाळासाहेब सदगीर, उपाध्यक्ष भगवान करवर, खजिनदार लक्ष्मण सदगीर, तसेच संचालक दिलीप शेठ बिन्नर, संतोष बिन्नर, सुभाष करवर, देवराम सदगीर, पंढरीनाथ चावडे तसेच कानडे समाज सन्मान सोहळा समिती यांनी कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे.